नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणि खंडणी प्रकरणी एक मोठं कारण समोर येत आहे, ज्यामुळे कराड, वाल्मिक कराड हा सेफ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मोठं कारण आहे ज्यामुळे कराड सेफ राहणार का, बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, वाल्मिक कराड ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि त्याला मुख्य आरोपी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. संतोष देशमुख हत्या व अपहरण प्रकरणी काही आरोपींना अटक करण्यात आली, त्यांची चौकशी करण्यात आली. मुख्य आरोपी हे येत आहेत, जात आहेत, बदलतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य आरोपी बदलतायत आणि कुठलं ते कारण आहे की ज्यामुळे वाल्मिक कराड सेफ होण्याची शक्यता जास्त वाढत चालली आहे. तर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे आणि महेश केदार यांना अटक करण्यात आलेली आहे. ही सगळी टीम विष्णू चाटे याच्या वरदहस्ताखाली काम करत होती असं वारंवार सांगितलं जात आहे. यातील मुख्य आरोपी हा विष्णू चाटे आहे असं आधी सांगितलं गेलं, नंतर सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे असं सांगितलं गेलं, परत एकदा मुख्य आरोपी बदलण्यात आला. आता काय ते कारण आहे त्यामुळे वाल्मिक कराड हा सेफ झोनकडे जाण्याची शक्यता वाढत चालली आहे, बघतो आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तर मंडळी, कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे आणि तो कुंभमेळ्यात आहे का, त्याने वेषांतर केलंय का, स्त्रीच्या वेशेत तो राहतोय का, अशा सगळ्या गोष्टी आणि अशा सगळ्या बातम्या या सध्या येऊ लागलेल्या आहेत. आणि कृष्णा आंधळेच्या भोवती मोठा पोलीस फोर्स हा तैनात करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळेला वॉन्टेड घोषित करण्यात आलेला आहे, त्याचा सर्च ऑपरेशन सगळीकडे चालू आहे, परंतु तो हाती लागत नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराड जो या सगळ्या प्रकरणाचा मास्टर माइंड असल्याचं काही विरोधक सांगतायत, नेतेमंडळी सांगतायत. त्याचबरोबर SIT, CID आणि पोलीस या सगळ्या पथकांना या नवीन प्रकरणात, या प्रकरणात नवीन धागेदोरे हे काही हाती लागत नाहीयेत. प्रकरणाचा तपास एका ठिकाणी येऊन थांबलाय, ते ठिकाण म्हणजे विष्णू चाटे याचा मोबाईल. विष्णू चाटे याचा मोबाईल आणि विष्णू चाटे याने त्याच्या मोबाईलमध्ये असलेले पुरावे हे नष्ट केल्याचा गुन्हा त्यावर दाखल झालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाल्मिक कराड जो या संपूर्ण प्रकरणाचा मास्टर माइंड असल्याचं काही मंडळींकडनं सांगितलं जातं आणि तो अजूनही हत्या प्रकरणात आरोपी नाही आहे. खंडणी प्रकरणात त्याच्यावरती आरोप झालेले आहेत. खंडणी प्रकरणात त्याच्या चौकशा सुरू आहेत. विविध पद्धतीनं चौकशा होत आहेत, विविध पद्धतीनं त्याला रिमांडमध्ये घेतला जात आहे, परंतु हत्या प्रकरणी वाल्मिक कराड अजूनही आरोपी नाही आहे. या फुटेजमध्ये विष्णू चाटे तसेच जे मुख्य आरोपी आहेत किंवा जे आरोपी आहेत हे सगळेच आरोपी यामध्ये एकत्रित बघायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फुटेज ज्या दिवशीचं आहे, 29 नोव्हेंबर 2024चं हे फुटेज आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच 30 तारखेला हा सगळा खंडणीचा प्रकार घडलेला आहे आणि त्या खंडणीच्या प्रकारातूनच मग पुढे संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे. अगोदर 29 तारखेला विष्णू चाटे याच्या ऑफिसमध्ये हे सगळेजण भेटले. त्या ठिकाणी सगळा कट तयार झाला, खंडणीसाठीचं प्लॅनिंग तयार झालं. खंडणीसाठी सुदर्शन घुले याला आवादा कंपनीकडे पाठवण्यात आलं. विष्णू चाटे यांनी त्याची मोहीम हाती घेतली आणि नंतर संतोष देशमुख यांचा खून झाला असं हे गणित सांगितलं जात आहे. परंतु ज्या ठिकाणी यांची भेट झाली ते ठिकाण विष्णू चाटे याचं ऑफिस होतं. त्याच्या ऑफिसमधनं जे CCTV footage बाहेर निघालं त्या CCTV फुटेजमधनं हे सर्व आरोपी एकत्रित असल्याचं दिसलं. त्यातल्या त्यात पोलीस अधिकारी हे देखील त्या ठिकाणी होते. त्यांचं राजेश पाटील, ज्यांचं नाव राजेश पाटील आहे, असे पोलीस अधिकारी हे देखील त्याच CCTV फुटेजमध्ये बघायला मिळाले आणि या राजेश पाटील यांचं देखील निलंबन करण्यात आलं. त्याचबरोबर CIDची घोषणा ही फडणवीसांनी केली. CID स्थापन, CIDचा तपास हे प्रकरण, CID तपास हे प्रकरण CIDकडे वर्ग करण्यात आलं. फडणवीसांनी CIDकडे हा तपास दिला आणि त्याच नंतर सुनील शिंदेच्या मोबाईलमध्ये या सगळं रेकॉर्डिंग्स CIDला आढळल्या. या रेकॉर्डिंग्सवरनं विष्णू चाटे, वाल्मिक कराड हे दोघेजण मास्टर माइंड असल्याचं लक्षात घेता येण्यासारखं आहे. परंतु वाल्मिक कराड अजूनही सेफ आहे. SITने आतापर्यंत हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी हे 2 वेळा बदललेले आहेत. अतिशय मोठं कारण आहे ज्यामुळे कराड हा सेफ झोनकडे चाललेला आहे. मंडळी, SITने सुरुवातीला वाल्मिक कराड याला आरोपी न करता विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे दोन आरोपी दोनदा बदललेले आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी किंवा हत्या प्रकरणात आरोपी हा अजून झालेला नाही आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये CID हा तपास करत आहे. SIT स्थापन झालेली आहे. विष्णू चाटेच्या भोवती फास आवळले गेलेले आहेत आणि जी कॉपी होती, रिमांड कॉपी होती, त्या रिमांड कॉपीमध्ये आरोपीच्या म्हणजेच सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधून फॉरेन्सिक विभागाने डेटा रिकव्हर केला. त्या संबंधीने तपास करायचा. तसेच आरोपीचा एक मोबाईल लॉक आहे, ते ओपन होत नाही आहे. त्या मोबाईलचं लॉक ओपन करणं आवश्यक आहे. सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख म्हणून काम करत असल्याने त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. सुदर्शन घुलेवर 9 गुन्हे दाखल झाल्यात. या गुन्ह्याची एकत्रित चौकशी करायची आहे. तसेच सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख असल्याने त्याच्या सांगण्याप्रमाणे इतर आरोपींनी गुन्हेगारी कट रचून गुन्हे केल्याचं तपासात निष्पन्न होतं आहे आणि त्याचा सखोल तपास बाकी आहे असं रिमांड कॉपीमध्ये सादर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर यांनी देखील मोठा आरोप केलेला आहे. संतोष देशमुख प्रकरणातील चौथा आरोपी कृष्णा आंधळे आता जिवंत असेल असं मला वाटत नाही, तो जिवंत नसेल असा मला संशय आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायलाच हवा, त्याशिवाय चौकशी व्यवस्थित होणार नाही असा संदीप क्षीरसागर यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात धनंजय मुंडेंचा वरदहस्त वाल्मिक कराडवरती आहे असा अप्रत्यक्ष आरोप संदीप क्षीरसागर यांनी केलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा सेफ झोनकडे जाण्याची शक्यता ही वाढत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. कृष्णा आंधळे हा सध्या फरार आहे. तो कुंभमेळ्यात वेषांतर करून लपलेला आहे, स्त्रीच्या वेशामध्ये आहे किंवा इतर ठिकाणी तो लपलेला आहे असं देखील बोललं जातं. तशा पद्धतीच्या बातम्या देखील येतात. त्यामुळे वाल्मिक कराड सेफ राहण्याचं हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे. 2 वेळा मुख्य आरोपी बदलण्यात आलेले आहेत. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे आरोपी बदलण्यात आले. त्यामुळे वाल्मिक कराडपर्यंत आरोपी म्हणून येण्याची वेळ आणखी काही आलेली नाही आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express ला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.